राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस संदीप राजपुरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून 13 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता पद्मश्रद्धा हॉल, दापोली येथे खास महिलांसाठी क्षण आनंदाचा खेळ नथी पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेतील प्रथम पारितोषिक म्हणून सोन्याची नथ, तर द्वितीय पारितोषिक 15,000 रुपयाची पैठणी, तृतीय पारितोषिक 10,000ची पैठणी आणि उत्तेजनार्थ चांदीच्या वस्तू, तसेच सर्व सहभागी स्पर्धकांना नथ देऊन त्यांना गौरवण्यात येणार आहे. तरी महिलांनी मोठ्या संख्येने स्पर्धेत सहभागी व्हावे असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. तसेच 13 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता दापोली येथील मराठा मंदिर हायस्कूल येथे चित्ररंगभरण, लाठीकाठी, दांगपट्टा, राखी बनवणे अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये 7 ते 12 वर्ष आणि 12 वर्षापुढील स्पर्धकांसाठी लाठीकाठी आणि इयत्ता पहिली ते चौथी तर पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. तरी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन आयोजकांनी केलंय.